आब्या पाहिजे येऊ तुला.
मामी आवाजून चकलेत चालले तू, कानवलं का करायचं?
अगं तुमचीच वाट बघत बसले होते, म्हणलं तुम्ही आले की करायला घेऊ. एवढा उशीर का केला?
अहो सगळ्या आळीचं कानावर आजच करायचे वाटतं, जे ते दिसेल ते जबरदस्तीने घरातच वडून येते.
तुझ्या तोंडाकडे बघून सकाळपासून काय खाल्लं नाही असं वाटत असेल, म्हणून वडून वडून कानावला खायला बोलवत असतात. तुला काय वाटलं कानावलं करायला होय? अजिबात नाही.
मध्या तू काय इथं फक्त खायला आलायस का रे?
अगं नाही, आमच्या बी घरी केल्यात की, पण अशा कावात खाल्ल्या नाही बघ, लय चव सुटल्या. सगळं गाम्याला म्हणलं तर खाईन मी एकटा.
मामीच्या हाताला चवच तसली आहे.
तू हो बाजूला, झाल्यात ना चकल्या करून, आम्हाला कानावलं करू दे. आणि तुझं काही काम नाही नाही तर मग जा की घरी जाऊन झोप जा.
तू झोप जा, मी नाब्या करतो कानावलं. ये राब्या दाखवून देऊ येस.
नको, तूच दाखव, मला अभ्यास आहे. रेशमे, तुझी वय पूर्ण झाली असेल ना, मला दे की वाईस.
कुणाची? माझी? माझी वही पाहिजे होय तुला?
काय ते कॅसेट अडकल्या आणि तेच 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 बोलत्या. एकदा म्हणलाय ना तुझी एखादी चकली का म्हणजे तिच्या काट्यानं जीभ पुढे धरकल तुझी.
तिची नाही सरकू दे, पण तुझ्या जिभेला आवर घाल, नाहीतर ही फिरकीच कोंबीन तोंडात.
तेलाची कढईच होतीन बघ, मग कसं तोंड पाहिजे?
मग तीच कडे डोक्यात घालीन तुझी.
ए गप्पा पल्ले, त्याला अक्कल नाही, तू तरी गप्पस की ग.
बघ की तर हं? तू माझी अक्कल काढतेस होय ग? रेशमे का ठेशमे का फेशमे?
हे I, I, उद्या बाजाराला किती वाजता जायचं? I.
I, अगं दादा काहीतरी विचारतोय.
ऐकू येते मला.
अगं मग बोल की त्याच्याबर, सांग की त्याला कवा जायचंय ते.
जायचंय आवरल्यावर. तुझ्या पुढे आलं ना ते काम कर. आणि त्याला बी सांग माझ्यासोबत बोलायची काही गरज नाही.
रेशमे, पहिला कानावला मला खायला द्यायचा, नाहीतर तुझ्या कानाचाच कानावला बनवीन बघ.
तुला काय भांडणं सोडून दुसरं काय येत नाही का रे?
अहो नुसतं बोलायच्या कामाचा येतो.
तुम्ही ग बसा रेश्मा वहिनी.
वहिनी
मस्करी.
हा.
नको लय नाराज आहे.
अगं ह्यो तोच पोरगा आहे ना, तू आजारी असताना तुला बघायला आलेला?
हो, अभिजित पवार.
हां,
आभ्या, अरे हीच तीच पोरगी आहे ना, चार पेंड्या भाजी घेतलेली?
तीच.
म्हणजे तुम्ही ओळखताय आमच्या केवडाला?
होय की, एकदा बाजारात आली होती. अहो चार पेंड्या भाज्या घेतल्या तिने, लय मदत झाली बघा.
आमची केवडा आहेच गुणाची. गावात कुणाला बी कसली बी मदत लागली ना तरी घरातनं नेऊन दिला अशी आहे बघा.
अहो चांगलं आहे की मग, ज्याच्याकडे आहे तेच देतो बघा, ज्याच्याकडे नाही ते कुठून देईन.
खरे. तुमची झाली का समधी खरेदी?
वाईट झाली हा, थोडी राहिली.
आमची तर झाली बघा सगळी खरेदी. हिलाच कपडे घ्यायची होती ना म्हणून आलो होतो.
तुमचं एक बरं आहे बघा, गावातच घर आहे म्हणल्यावर कधी बी यायचं. आम्हाला जरा डोंगरावर यावं लागतं ना, त्यामुळे राहिले थोडं.
होईल की, किस्ता टाइम लागतोय त्याला. बरं आता आलायच नाही इथपर्यंत तर घरी फराळाला चला. केवढा कधीपासून मागं लागल्या आब्या आणि त्याच्या आईला आपण घरी फराळाला बोलूया म्हणून.
अहो नाही नको, इथं बोललं तेच लय झालं, आमची गाडी जाईन.
अहो आम्ही इथंच राहतो, गाडी असतर माघारी पण याल. आब्या आला होता की केवडाला बरं नव्हता आणि तेव्हा बघायला आलेला. कुणी आलं नाही पण तो आला बघा. लय गुणाचं पोरगा आहे.
नाही नको, एसटी येईलच आता.
येळ आहे अजून. नाही म्हणजे इथं जाधव इथं राहतात तरी येऊया की बघ. हां,
पण तुला कसं माहित?
ते तुम्हीच म्हणला की आता आब्या आला होता बघायला केवडाला, आजारी होती तेव्हा.
होय.
त्या दिवशी आब्यानं सांगितलं होतं. आय जाऊयात की.
चला की, एवढा कसला विचार करताय? एवढ्या वेळात फराळ खाऊन झाला पण असता बघा. चला
होय,
या.
काकू, तुमची जखम कशी आहे आता?
हाताची बरी आहे आता.
केवढा तू नाही बाई फराळ बनवला.
अहो मग काय, शंकरपाळ्या मीच केल्यात, खाऊन सांग कसं झालं. अभिजित.
नाही नको मला, मला नाही आवडत.
अरे घे की, घरी असल्यावर पार खिशात भरून नेतोस. हा, आणि आता नाही आवडत म्हणतोय. आवडतात त्याला.
आधी आवडायच्या, आता नाही आवडत. शंकरपाळ्या.
आब्या अरे घे की, असं काय करते? एवढं पोरगी म्हणते तर नाटके नको करू, घे की. <laughs> घे धर.
कसे झाले?
त्याला काय कळतंय चोईतलं, मला विचार की. भारी झाल्यात बघ.
तुम्ही दोघीच असता होय इथं?
वय, केवड्याचे पप्पा कामाला मुंबईला असतात. केवड्याच्या शाळेमुळे काय आम्हाला त्यांच्यावर राहता येत नाही. यंदा पुण्यात तर आज पुण्यात अशी गत आहे. म्हणलं कुठे एवढा सगळा संसार घेऊन मागणं फिरायचं, त्यापेक्षा आम्ही इथंच राहतो. पण आता सवय झाली बघा. आब्याचे पप्पा पण बाहेरच असतात ना?
होय, बायकांचं सगळं आयुष्य गड्यावरच अवलंबून असते बघा. त्यांना आठवण येईल तेव्हा येईल, नाही तर आपणच त्यांच्या आठवणीत दिस काढत बसायचं.
म्हणजे दिवाळीला पण येणार नाही वे?
हा, अशा 4 दिवाळी गेल्या बिना ओवाळणीच्या. आता ही बी जाईल. बरं यावं का आम्ही आता?
अहो थांबा, फराळाचा डबा भरून देते तुम्हाला. थांबा, आलेच.
काकू, अभिजित लय हुशार आहे. हा मॉनिटर झाल्यापासून तर सगळा वर्ग ऐकतो त्याचं, सगळ्या वर्गाचा लाडका आहे.
तू बी लय हुशार आहेस. आभ्या सांगत असतो घरी. आभ्यानं तुझी वही बी आणली होती ना एकदा, काय रे आभ्या?
अभिजित, तू काहीच खाल्लं नाहीस?
अगं नाही, भूक नाही मला.
हा, मग घरी गेलो तरी खा.
अगं हो, खाईल की घरी गेल्यावर, मी देते त्याला.
चला सोडते तुम्हाला बाहेर, या.
केवढा होईल सगळं नीट.
अरे मध्या, अरे इथं कशाला आलाय?
कशाला म्हणजे दिवाळीत फटांगडे गेला, तुम्ही इकडे कोणीकडे आलाय?
अरे आभ्याला कपडे घ्यायला आलो होतो, ती मधीच तुमच्या वर्गातली पोरगी आणि तिची आई भेटली. घरीच चला म्हणली फराळाला.
आमच्या वर्गातली? आमच्या वर्गातली इकडं कोण? इकडे तर जाधव आहे. आभ्या तर केवढा बरं बोलत नाही, म्हणजे जो तिकडे गेलेला सोय आभ्या मला सांगता एकटा.
अरे नाही माकडा, केवढा होती
वहिनी.
कोण वहिनी? हा
नाही, ते माझा चुलत भाऊ संदीप, त्याची बायको इथलीच आहे ना, म्हणून म्हणलं वहिनी.
पण संदीपची बायको तर भोकरवाडीची आहे ना?
आता नाही म्हणजे ते तिची बहिणीच्या दिल्या. आता वहिनीची बहीण वहिनीच की. जसा प्रदीप दादा भाऊ म्हणल्यावर आबा बी भाऊ झाला का नाही?
वय वय झालं की. तुला एवढी शेव्यात बरंच कळते रे नात्यातलं.
म्हणजे काय, कुठलं बी नातं विचार बघ असं लगेच सांगतो.
वय विचारतो. आता निघता का?
नाहीतर असणाऱ्या आणि होणाऱ्या पाहुण्यांचे नाव आत्ता सांगेन. काय रे मधुकरा?
दाद्या तुलाच कळतं बघ माझ्या मनात. बरं ऐक की, आब्याला बी थांबवतो की आमच्यावर, येतो की शेवटच्या गाडीने.
बरं ठीक आहे, जा अभ्या.
काय नको, ते काय सुदीने राहणार नाहीत, काहीतरी आगाऊपणा करतील.
काय करतात आणि केला तर केला आगाऊपणा, बारकीच आहेत की. हे जा बरं तुम्ही.
पोरं पोरं म्हणूनच नको ते करतात, आणि आईबापाला कोणी सांगत बी नाही काय.
अभ्या ठीक आहे.
पैसे कशाला लागतात तवा?
तुझ्या बापांना नाही का टाकलं फटाक्याचं दुकान?
होय मध्या, पैसे नाही म्हणताय आणि फटाकडे कसं घेणार आहे?
घ्यायचं कशाला, डापायचं.
तरी मला वाटलंच होतं तुझ्या डोसक्यात का नाही असलंच काहीतरी असणार आहे म्हणून.
आता तुमची डुसकी चालत नाही म्हणल्यावर मला चालवलं पाहिजे ना. तुला अभ्यास सोडून काय सुचना. ह्या इक्याचा मेंदू पडतोय बारीक, ह्या फावड्याच्या डोसक्याला पाक गंज लागलाय तरी वापरीत नाही. तू घरी जा घरी, ह्याला आपल्या न्यायचं नाही बरं का, जा घरी.
मग काय बी कशाला बोलतेस?
बर ऐक की मध्या, अरे चोरी नको लागा, आणि दाद्याने पैसे दिलेतच की तसं बी.
अरे दादे आहे तुला, आम्हाला कोण द्यायचं? तुला काय करायचं नाही, तू नुसतं येऊन उभा राहा. चल चला.
अय इकडं जाऊ, चला इकडं.
तिकडं नको, थांब, हो तिथे जाऊया. ऐका आब्यान किरण्या, तुम्ही दोघांनी मागचं पटांगडं दाखवा असं म्हणायचं. तो माणूस माग वळला की मी निक्या पुढचं पटांगडं गायब करतो. गावलो तर एकमेकाची ओळख नाही असं वागायचं. एक गावल पण बाकीचे सुटतील की, आणि जो गावल ना त्यानं कुत्र्यागत रडायचं.
कुत्र कसं रडतं रे माझ्या, दाखव.
तू नुसता रड, वाटतंयस कुत्र्यागत.
आई घाल की माझ्या, मी जर गावलो ना तुझं मी नाव सांगतो का नाही बघ.
सांग बघू कसं चड्डीतच फटांगडं टाकतो का नाही बघ.
ए मध्या, मी जाऊ का आपल्या घरी?
आब्या चल मी बी येतो.
जावा जावा, स्टँडवर माशा मारत बसा. आय घालवून संध्याकाळी 3 वाजता गाडी आहे, चला गे.
मध्या लका मला भ्या वाटू लागले, त्या माणसानं आपल्याला मारलं तर, नाहीतर आपल्याला सोडलं नाही तर.
भेत्र्या बोलायच्या कामात आहेस नुसतं. धरलंस तर आमासनी धरत्याल, तुला आणि किरण्याला देत्याल सोडून. तुमचा काय कोणाला फायदाच नाही. चला.
बोला.
ते रॉकेट दाखवा की.
रॉकेट आणि काय येत?
मग ते मागच्या फळीवरची भिंगरी दाखवा.
भिंगरी अशी काय पुढ्यातच आहे तुझ्या.
सगळं पुढं काढून ठेवलं वाटते.
ए नाही बाबा, फुलभाजी ठेवलीत की माग.
हा मग ते दे की.
महाग आहे ती, पैसे आहेत का?
तुम्हाला काय वाटलं आमच्याकडे काही पैसे नाहीत होय? तुम्हाला काय आम्ही आपलीच पुरी वाटलो काय हो?
अरे तुझ्या तोंडाकडे बघून नसेल वाटलं तेच नाही की तुझ्याकडे पैसा असेल फुलभाज्या घ्यायला, पण काका आपल्याकडे इथं पैसा, आपल्याला दाखवा.
आता तू म्हणतोयस म्हणून.
हे बघ, एक 20ला पडतोय आणि जर 10चा घेतला तर 180ला पडतोय.
180?
हो.
एवढं कुठं महाग असतंय होय दावा?
अरे मग एक घे की, स्वस्त आहे 20 रुपयाला.
एक कोणाला पुरायचंय, घेतली तर 10 पाकिट घे.
अरे पण 180ला आहे आणि 20 रुपये कमी आहे.
नाही नको, मग आटम बॉम्ब दाखवा.
हे बाबा, आता ती घ्यावं लागलं, नाही तर परत हे असलंच आहे वय, पैसेच नाही ती एवढं महाग वय, ती जमायचं नाही, उगाच काढायला लावू नकोस मला.
थांबा, पैसे येते माझ्याकडे, दाखीवर. हो का, हे पैसे आपले. ह्यो माझा भाऊ आहे. हा.
बरं, तुझा भाऊ आहे
दोस्तीची शपथ आहे आपल्या.
होय, भावच आहे आपला.
केविलवाणी तोंड दिसतोयस तू. हे घ्या.
ह्याचा किस्ता आवाज येतो?
आल्या का कांठ्याळे बसताला एवढा येतो आवाज, तुला काही तर वाजवून दाखवू का आता?
दाखवा की, मोठा आवाज आला ना तरच घेणार.
तुझ्या कानाखाली बॉम्बचा आवाज फाड दिशी काढीन. कुठं आलाय सर तुम्ही? घ्यायचं नाही काय नाही, ही दाखवा ती दाखवा, एवढं महाग. हा, अरे तुमच्या नादान दोन येणारे गिरायक बी ना झाले ती, पळा तिथनं.
आता तुम्हाला फटांगडे ऐकायचं नाही तर आमचं काय, जातो दुसऱ्या दुकानात. चला.
पळा आहे घाला.
अय, शिवाय द्यायची काय गरज नाही.
ए आय घाल्या मागे सर, मार खायचा आहे.
अरे शिवाय देते आपल्याला.
अरे देऊ दे की, शिवाय नका भोक पडते देऊ तुला. अरे बाप शिवाय सकते लाता बी घालते, तेव्हा कसा गप बसतो, आता असा बी बस. चला जातो.
ए जातो कुठं, बंदूक ठेवू.
हो बंदूक तुमची.
जातो.
चला.
ए थांब थांब, पिशवीत काय रे? ए थांब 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 थांब.
अभ्या, 100 रुपयात एवढं फटाक? अभ्या, मी तुला काहीतरी विचारतो.
अरे दाद्या, ते अरे त्या मध्यानं निक्यानं चोरलं.
तू बी होतासच ना?
अरे मी नुसताच होतो.
अभ्या, चोरीचं कधीच काही टिकत नाही. चोरीला शिक्षा असतेच आणि तो असून बी विरोध केला नाहीस आणि सोबत असून विरोध न करणं म्हणजे साथ देणंच असतं.
अरे पण दाद्या, तेव्हा मला काय चूक आणि काय बरोबर ह्याचा विचार नाही करू वाटला. साथ देणं महत्वाचं वाटलं. मध्या, ऐक्या, किरण्या लय शिवलं काय तर.
आणि केवढा ती बी आहे ना जीवलं, मग तिला साथ देणं नाही वाटलं तुला महत्त्वाचं?
तुला कसं कळतं रे दादा एवढं सगळं?
अभ्या, मी तुला काहीतरी प्रश्न विचारतोय.
तुझं घरी कळलं तेव्हा बघितलंस ना दादा किती त्रास झाला. आणि तूच म्हणतोस की आपल्यामुळं आपल्या घरच्यांना त्रास नाही झाला पाहिजे.
आभ्या, माझी गोष्ट वेगळी, तुझी गोष्ट वेगळी, सगळ्यांचीच वेगळी असते. पण तुम्ही लगेच काय उद्या लग्न करणार होता का? भविष्यात होणार होतं की नाही ते बी माहीत नाही.
अरे
अबे ऐक, हे शाळेतलं प्रेम आहे रे, पहिलं प्रेम. त्या त्यावेळी आलेल्या त्या पहिल्या पहिल्या भावना त्या खूप गोड असतात. त्याला स्वार्थाचा आणि जगाचा कसलाच गंध नसतो रे.
पण दादा हे जर घरी कळलं असतं तर?
अबे तू जर काही चुकीचं केलं असतं तर घरी कळलं असतं ना. आणि तुला कुणाबद्दल काहीतरी वाटतं यात काय चूक आहे? एवढा नको आब्या जगाचा विचार करू. अरे जे जगाचा विचार करतात ना ते जगाचे असतात, आणि ज्यांचं जगच एक माणूस असतं ते प्रेमात असतात. प्रेमात असणाऱ्याने जगाचा विचार करू नये आणि जगाचा विचार करणाऱ्यानं प्रेम. प्रेम हा आयुष्यातला सगळ्यात पहिला आणि मोठा संघर्ष असतो आब्या. तो करायची तयारी असेल तरच प्रेमाच्या वाट्याला जा, नाहीतर तुझ्यासारख्या घाबरटाचं काम नाही.
अरे घाबरत नाही दादा, फक्त आपल्यामुळं आपल्या घरच्यांना त्रास नको एवढंच वाटतंय.
आब्या ती घरातली नाही का मग? जेव्हा तू मनात जागा दिलीस ना तेव्हाच घरात बी जागा दिलीसच की रे. बरं ते जाऊ दे, मला का नाही सांगितलं? मी नसतो का समजू शकलो तुला?
अरे तुझं घरी कळलं तेव्हा बघितलंस ना किती त्रास झाला सगळ्याचनी, आणि म्हणलं माझं अजून कुठं सांगू. पण खरंच दादा आत्ता तुझ्यावर बोलून का नाही लय बरं वाटलं बघ. पण होय, हे समजा तुला कवा कळलं?
<laughs> तेव्हाच जेव्हा अभ्यास करताना कुठल्या बी गोष्टीचा विचार न करणारा आभ्या फक्त केवड्याच्या वहीत बघत बसायचा. जेवलो की कधी झोपतोय असा असणारा आभ्या रातसर जागा राहायचा. हे प्रेमात पडणारे माणसं आहेत ना, ही बघता क्षणीच ओळखता येतात, लई वेगळी असतात, अगदी तुझ्यासारखी.
एक विचारू दादा,
विचार की.
तू मगाशी लगीन नाही होणार असं का म्हणलास?
का वाईट वाटलं होय? बर बाबा, होईल लग्न, बस का. पण आभ्या, अभ्यासात दुर्लक्ष नको, कळलं? आणि किती बी वाटलं तरी शाळा संपेपर्यंत तिचा हात बी हातात धरू नको, कारण प्रेम हात न धरता बी साथ देण्यात आहे, कळलं का?
हो, पण ते पुस्तक वाचून दाद्या.
मध्यानं दिलेलं ना, या वयात होतंच आभ्या, कळत नाही आपण काय कळत, पण कळलं हळूहळू. आणि नाही कळलं तर मी आहेच की, मी सांगेन तुला.
होय दाद्या, असं काहीतरी असेल की जे आज पात्र तुला बी माहित नसेल.
आहे की
काय?
माझं भविष्य.
आई घाल की माझ्या भाजलं की.
मला जर बसलं का नाही आमच्या आईला बोलवतो का नाही बघ.
माकडा एवढूशाने बसतोय, थांब, आटम बॉम्ब टाकतो तुझ्या अंगावर.
अरे एवढं कशाला भेटाय, काय लगेच टाकतोय तो अंगावर.
अरे ह्याचा काय भरोसा नाही, ते बी टाकलं अंगाव.
तू बी टाक मग त्याच्या अंगावर. तुझा अर्धा थोडं तर मधानच पेटवले ती वाट पेटाच्या आत पळतोयस.
मला बी वाटतं बाबा फटाकड्याचं लय नाही पण थोडं वाटतं.
मग कशाला गेलतास एवढं लांब फटाकडे चोराय?
या या मध्याच्या नादानं.
आय घाल्या पुढे जर बोलला का नाही आटम बॉम्ब फुडून दाता सुतळी अडकून. काय झालं की मध्याच्या नादानं तुला तुझ्या अकलीचा भाग नाही, मी धुमनी तवाच धुत.
अरे मध्ये चेष्टा नको अरे माझ्या आईला.
आय घातली आग लागली. ए, पळा!
आपलं नाव आणणार बेल पुण्याच्या जप्तल करे. अरे चल, अरे गावातून.
इथं फटाकडा उडवू नका म्हणून कोणी टाकला फटाकडा? हा कोणी टाकला?
आबा, आबा, बास करा,
बऱ्या बोलानं खरं खरं सांगायचा.
माझ्याकडनं गेला चुकून.
मला वाटलंच होतं भाड्या, तुझ्या एवढी मस्ती कुणाला नाही.
ओ मालक, ओ ओ मालक, ओ ओ ओ ऐका, अहो राहू दे की, मध्ये आगाऊपणा करतो पण नुकसान करणार नाही कोणाचं मुद्दा म्हणून.
अरे पण चांगल्या दिवशी असं काय घडलेलं चांगलं असतंय होय? हा.
अहो झालं ते चांगलंच म्हणायचं, अख्खी गंज पेटली नाही. ए पळा तुम्ही देवळाकडं, शाळेकडे लावा फटाका, पळा पटकन, चला. कशाला मारताय पहिल्या दिवशी हा? चला फराळ चला घेऊन यांना. चला.
खाल्लास ना मार आता, कसं वाटतं आता? सांगत होतो, नको टाकू फटाकडे.
अरे मग सांगितलेलं कळतं का कधी?
आता झालंय ना सगळं, आता ग बसा. आपण ती फटाकडे चोरून आणलेलं तरी दादा काल म्हणलाच होता चोरीचं काय टिकत नाही म्हणून, शिक्षा होतीच. तिथं नाही झाली पण इथं झालीच का नाही?
अरे पण दरवर्षी मी फटांगडं चोरून आणतो, मग यंदाच कशी काय आग लागली आणि यंदाच मार खाल्ला.
त्या दरवर्षीचा मिळून आज एकदाच मार खाल्लायस बघ मध्ये. नशीब दादा आला म्हणून, नाहीतर त्यानं तुझा जीवच घेतला असता.
पण लका आब्या, तुझं मत झालं भाऊ सगळं.
माझ्यामुळं? अरे मी तर चोरी करू नका म्हणत होतो की.
अरे पण पळून गेलं असतं तर कोणाला कळलं बी नसतं की गंजीला आग कोणी लावल्या. तूच बसलेस पाणी होतच.
अरे कुणाला कळलं नसतं पण आपलं आपल्याला तरी कळत असतं का नाही? आणि पाणी ओतलं म्हणून तेवढ्यातल्या तेवढ्यात निभावलं तरी नाही, सगळी गंज पेटली असती. आणि मध्या तुम्ही ते पळून गेला का नाही, ती मला अजिबात आवडलं नाही बघ. लगा पळून जायला लय सोपं आहे, पण त्या माणसाने एक एक पेंडी गोळा करून ती गंज बनवलेली आणि आपण एका मिनिटात त्याची राग करायची होती वे. आपल्याला मार बसला यापेक्षा मला त्या माणसाचं कष्ट आठवलं बघ.
शब्द आहे अबे आपला, ह्या पुढं कवा चोरी करणार नाही आणि कुणाचं नुकसान बी करणार नाही आणि हो बी देणार नाही.
आय, उद्या काही काम नसेल ना ग? झाला ना ग फराळ बनवून? अजून किती दिवस अशी न बोलता राहणार आहेस?
आय अगं दादा काय म्हणतोय ते ऐकून तरी घे, काय तरी बोल त्याच्यावर.
कान उघडं आहेत माझं, येते मला ऐकायला. आणि कवा बोलायचं ना मी माझं ठरवीन. आणि आभ्या तुला सतरांदा सांगितलंय, तू शहाणपणा करू नकोस.
आभ्याला सांग, माझं मला हात आहेत, नाटकं करायची काही गरज नाही.
जेव्हा तुझ्या हाताला लागलं होतं तेव्हा तू असाच घास माझ्या तोंडासमोर धरला होतास. तेव्हा मी नाही म्हणलं. तेव्हा तू म्हणलीस, मी काय सख्खी आई होय तुझी, कसा खाशील? आता आई तूच सांग, कोण परका असल्यागत वागतंय? आई या शब्दाचा अर्थ बी जेव्हा माहीत नव्हता तेव्हा पाठीवर गिरवलेला पहिला शब्द आई होता. तेव्हापासून जेव्हा बी आई ऐकले, तुझा चेहरा दिसलाय ग. सकाळी आंघोळ झाली की देवाला हात जोडतो, तेव्हा देव कुठं, तूच दिसतीस आई.
आय, अगं बोल की काहीतरी.
आई, तूच माझी सख्खी आई आहेस. तुझ्या पुढं देवाला बी मानलं नाही मी कधी. कोणती अश्विनी आठवत बी नाही मला, सोडलं तिला. आता तू बी राग सोड की ग. आणि जर तुला राग सोडवत नसेल तर मी हे घर सोडतो. हे जेव्हापासून तू बोलत नाहीस तेव्हापासून मला कर्म नाही तर मला हे घरच माझं वाटेना. असं एका घरात राहून न बोलण्यापेक्षा कुठंतरी कामावर जातो. जाऊ ना.
दादा, उद्याचं काय म्हणत होतास?
उद्या मामाकडे जाऊ, फराळ देऊन येऊ. आणि मामाला दिलेला शब्द बी पुरा करायचा आहे.
होय, सकाळ जाऊ. आता जेवून घे पोटभर. रोज अर्ध्या भाकरीवरनच उठतोयस बघ.
तू तरी कधी अख्खी खाल्लेस?
एवढं माहिती होतं तर मग एवढं कसं चुकलास रे दादा?
आई, आता चूक करणार नाही, आता सुधारणार आहे. उद्यापासून बघ.
खा.